आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला मोठं यश. वाडियापार्क क्रीडा संकुलासाठी 51 कोटींचा निधी मंजूर. पहिल्या टप्प्यातील 15.5 कोटींच्या निधीला मान्यता. नगर शहरातील वाडियापार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्ती करणे, इंडोर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारने 51,17,25,000 रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील 15,69,52,000 रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली, तर दुसऱ्या टप्प्यात 35,47,73,000 रुपयांचा निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचे रूपच पालटणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता आणि त्याची दखल घेऊन क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.